नमस्कार, मी उर्मिला, Urmila Kawade Designs तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण या कपड्यापासून मुलांच्या पुस्तकं किंवा बुकसाठी, नोटबुकसाठी आपण एक बॉक्स तयार करणार आहोत. तर बघा, इथं जे आपल्या कार्यक्रमामध्ये पॅन्ट पीस येते ते पॅन्ट पीस घेतलेलं आहे, मी कट करून घेतलेलं आहे, मोठं होतं कट करून घेतलेलं आहे. इथं घेतलेलं आहे गोणी, गव्हाची गोणी असते ती, त्याचावाला मी कट करून घेतलेला आहे गोणी. तर ही बघा, तर या गोणीचं माप आपण बघूया. पॅन्ट पीस नसला तर तुम्ही साडीचा पण उपयोग करू शकता. तर बघा, याची वाली आपली वाली लांबी आहे चौतीस इंच, हे बघा, आणि याची रुंदी आहे तीस इंच. तर आपल्याला गोणी अशी कापून घ्यायची आहे चौतीस बाय तीस इंचाची. आणि त्यातला आपल्याला हे अस्तर लावण्यासाठी इथं पॅन्ट पीसचं कापड कापून घ्यायचं आहे. तर बघा, मी त्याच मापाचं हे कापून घेतलेलं आहे, थोडं थोडं जास्त कापून घेतलेलं आहे. तर बघा, आता आपल्याला याची अशी घडी काढून घ्यायची आहे, चार पदरी घडी करायची आपल्याला. हे बघा, अशी एक आणि अशी दोन या पद्धतीने. तर बघा, आपल्याला अशी बॉक्स टाईप अशी घडी घालून घ्यायची आहे या पद्धतीने. आणि जी ओपन साईड आहे ती आपल्या साईडने ठेवायची आहे या पद्धतीने, अशी ओपन. आणि इकडून ही पॅक बंद आहे, इकडून पण पॅक बंद आहे, इकडून ओपन आहे आणि ही पण ओपन आहे. तर या ओपनपासून आपल्याला नऊ इंच असं घ्यायचं आहे या पद्धतीने. तर बघा, इकडून नऊ असं आणि असं पण नऊ या पद्धतीने. तर बघा, मी मार्किंग करून घेतलेली आहे. तर आता आपण ह्या बॉक्सला असं लाईनिंग मारून घेऊया. तर मुलं पुस्तकं वगैरे इकडं तिकडं पडत असते मुलांचे, तर आपण हे बॉक्स त्याच्यासाठी बनवणार आहे. म्हणजे इकडं तिकडं मुलं बुक वगैरे फेकत नाही, जेव्हा लागतील तेव्हा याच्यामधून घेतील आणि याच्यातच ठेवतील. तर बघा, आता हा बॉक्स आपण तयार करून घेतलेला आहे. तर आता आपल्याला हा कट करून घ्यायचा आहे. जे ओपन साईड आहे त्या साईडने आपल्याला आता हा कट करून घ्यायचा आहे. तर बघा, मी हे कट करून घेतलेलं आहे या पद्धतीने. तर बघा, हे कट केल्याच्या नंतर हे बघा, हे असं दिसतं या पद्धतीने. तर बघा, हे असं झाल्याच्या नंतर आता आपल्याला हे कापड टाकून घ्यायचं आहे. तरी मी हे आतमधून घालणार आहे आणि हे वरून राहणार आहे, म्हणजे हे मधून येईन आपल्याला, मधली बाजू ढवळी येईल आणि हे आतमध्ये झाकून जाईल. तर तुमच्यावालं हे कापड डिझाईनचं असलं तर हे डिझाईनचं कापड आपल्याला डिझाईन आतून ठेवायची आहे, म्हणजे उलटं कापड ठेवून घ्यायचं आहे हे. म्हणजे हे उलटं कापड ठेवलं तर मग नंतर आपल्याला सोयीचं केलं तर आपलं ही सोयीची बाजू येईल. म्हणजे हे उलटा भाग टाकायचा असं माझं प्लेन आहे, त्याच्यामुळे मी हाय तसंच टाकून देणार आहे या पद्धतीने. तर बघा, असं टाकल्याच्या नंतर आता आपण याला पिना लावून घेऊया.
तर बघा मी पिना लावून घेतलेला आहे सगळ्या बाजूकून, म्हणजे इकडे तिकडे सरकणार नाही आपण ज्यावेळेस टीप मारू त्यावेळेस. तर बघा आपल्याला आता एक एक जागा ओपन ठेवायची आहे एका साईडची. तर बघा आपण ती त्या साईडने अशी तीस इंच ठेवलेली आहे. तुम्ही कोणता पण भाग ओपन ठेवू शकता. एक आपल्याला फक्त तीन पॅक करून घ्यायचे आहे या पद्धतीने असे. तर असे आपल्याला पॅक करून घ्यायचे आहे या पद्धतीने असे, फक्त इथली जागा एवढी ओपन ठेवायची आहे. तर चला आता आपण सगळ्या बाजूनी टीप मारून घेऊया. फक्त ही जागा ओपन ठेवायची आहे आणि उरलेलं कापड हे आपल्याला कट करून घ्यायचं आहे. बघा मी टिपा मारून घेतलेला आहे आणि एका साईडने इथं ओपन ठेवलेलं आहे. तर आता आपण हे कट करून घेऊया. हे मधलं हे जे कापड आहे ते कट करून घ्यायचं आहे आपल्याला. तर बघा मी कापड कट करून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला याच्यावर ना असे छोटे छोटे असे कट मारून घ्यायचे आहे, म्हणजे पलटायला सोपं जाईल असं. हे जे कोपरा आहे हा कोपरा हा कोपरा आणि असे कोपरे कोपरे आपल्याला असे कट मारून घ्यायचं आहे, किंवा सगळ्याच्यावर जरी थोडे थोडे कट मारले तरी पण चालते. हे बघा अशी मी अशी टिप मारून घेतलेली आहे, याच्यावरती असे कट मारून घ्यायचे आहे, कारण ही शिलाई कट नाही झाली पाहिजे, अशी कट मारायची आपल्याला. तर बघा आता इथं जी ओपन जागा ठेवलेली आहे तिथून आता आपण हे सगळं सरळ करून घेऊया, म्हणजे ही सगळी टीप आतून जाईल, त्याच्यासाठी आपल्याला कट करून घ्यायचं असतं. तर आता आपण हे सरळ करून घेऊया. तर बघा मी सरळ करून घेतलेलं आहे या पद्धतीने. तर जी ओपन बाजू आहे आपलीवाली अशी, तर बघा आता जी ओपन बाजू आहे ती आपल्याला अशी दाबून घ्यायची आहे या पद्धतीने, सारखी लेवल धरून अशी दाबून घ्यायची आहे मध्ये घालून आणि कडाकडाने सगळ्या याच्यावर अशी दाबटीप देऊन घ्यायची आहे या पद्धतीने अशी कडाकडाने. तर चला आता आपण मशीनवरती याला दाबटीप देऊन घेऊ अशी कडाकडाने आणि हे पण मध्ये घालून घेऊया. तर बघा मी कडाकडाने असे बारीक बारीक साईडने असा टिपा मारून घेतलेला आहे चारी बाजूकडून, म्हणजे सगळ्या बाजूकडून अशा टिपा मारून घेतलेला आहे कडाकडाला. आणि जी ओपन जागा होती आपल्याला ती पण मी मध्ये असे घालून पॅक करून घेतलेली आहे. हे बघा एकदम फिनिशिंग मध्ये सगळीकडून पॅक टिपा मारून घेतलेला आहे. तर आता आपल्याला अशा टिपा मारून घ्यायच्या या पद्धतीने, जे आपल्याला आता या अशा किनारी आहे या किनारी आपल्याला अशा जोडून घ्यायच्या आहे. हे बघा अशा पद्धतीने, हे बघा ही अशी जोडून घ्यायची आहे, परत ही अशी अशी जोडून घ्यायची आहे. तर आपल्याला आता हे चारही कोपरे सेम असे जोडून घ्यायचे आहे या पद्धतीने. तर चला आता आपण मशीनवरती याला टिपा मारून घेऊया. असे चारीचे चारी कोपऱ्याला अशा टिपा मारून घेऊया. तर बघा मी कोपऱ्या कोपऱ्याला अशा टिपा मारून घेतलेला आहे, डबल डबल टिपा मारून घेतलेला आहे पॅक. तर बघा चारी बाजूकून या पद्धतीने अशा टिपा बघा या टिपा मारल्याच्या नंतर आता आपल्याला ह्यो भाग असा वरती करून घ्यायचा आहे आणि हे मधून घालून घ्यायचं आहे. तर बघा मी सोयीचं करून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला ह्या कोपऱ्याला अशा टिपा मारून घ्यायच्या आहे.
तर बघा अशा आपण टिपा अर्ध्या याच्यातच मारून घेऊया आणि अशी तिरकी तिरकी काढीत इकडे येऊया. असे तिरक्या टिपा मारून घेऊया एकदम कडाला, चारी कोपऱ्याला आपल्याला तशाच टिपा मारून घ्यायच्या आहे या पद्धतीने. तर चला आता आपण टिपा मारून घेऊया. तर बघा मी कडाकडाने टिपा मारून घेतलेल्या आहे, अशा एकदम अशी निपळती निपळती अशी टिप मारून घेतलेली आहे चारी साईडनी. तर बघा आपला बॉक्स तयार झालेला आहे. तर बघा मी इथं हँडल करण्यासाठी इथं गोणीचं कापड आणि पॅन्ट पीसचं कापड घेतलेलं आहे. तर बघा आता आपण याला असं बंद तयार करून घेऊया याचावाला या पद्धतीने. तर आता आपण याचे दोन बंद तयार करून घेऊया दोन्ही साईडने लावण्यासाठी, इकडून एक आणि इकडून एक. तर बघा मी बेल्ट तयार करून घेतलेले आहे या पद्धतीने. तर बघा हे बेल्टची उंची आहे, तर बघा साडेनऊ साडेनऊ इंच घेतलेले आहे आणि रुंदी आहे त्याची एक किंवा सव्वा इंच. तर तुम्ही इथं पण लावू शकता किंवा इथून पण लावू शकता अशी या पद्धतीने, म्हणजे धरायला सोपं जाईन असं. तर बघा मी इथं लावून घेणार आहे दोन्ही साईडना, एक इथं आणि एक ह्या साईडने असं. तर बघा आता आपण हे दोन्ही साईडने दोन असे लावून घेऊया, इथं पॅक करून घेऊया असे आतून. तर बघा मी बंद लावून घेतलेले आहे दोन्ही बाजूनी, एकूण अडीच इंच आणि एकूण अडीच इंचाने घेऊन अशी टिपा मारून घेतलेल्या आहे या पद्धतीने. बघा आतल्या साईडने, तर हे बघा एकदम पक्क्या टिपा झालेल्या आहे. तर आता आपण याच्यामध्ये बुक वगैरे ठेवूया. तुम्ही याच्यामध्ये कपडे पण ठेवू शकता किंवा बुक पण ठेवू शकता या पद्धतीने. तर मी आता हे सगळे ठेवून घेते. बघा मी याच्यामध्ये व्यवस्थित सगळे पुस्तक आणि बुक ठेवून घेतलेले आहे, बुक आणि नोटबुक ठेवून घेतलेले आहे. तर बघा इकडच्या साईडने मी पॅड ठेवून घेतलेले आहे, म्हणजे एकदम लेवलमध्ये बसलेले आहे. तुम्ही पॅड खाली पण ठेवू शकता. तर बघा मी इथं साईडने पण पॅड ठेवलेला आहे, इकडच्या साईडने पण पॅड ठेवलेला आहे, आतमध्ये बुक आणि नोटबुक ठेवलेला आहे आणि पाऊच पण ठेवून घेतलेला आहे साईडने. तर तुम्ही याच्यामध्ये साड्या किंवा लहान मुलाचे कपडे पण ठेवू शकता किंवा आपले पण साड्या वगैरे ठेवू शकता. तर तुम्हाला आजचा बॉक्स कसा वाटला नक्की सांगा आणि तुम्ही पण नक्की ट्राय करा. एकदम सुंदर असा घरच्या घरी आपला वाला बॉक्स तयार झालेला आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.